मिरी तालुका पाथर्डी येथील उज्ज्वला गवळी यांच्या गाळासमोरील दानियल मिरबगार याने शौचालय व घर बांधून त्यांचा रस्ता अडवला आहे. जिल्हाधिकारी यांनी 25/7/2025 रोजी अतिक्रमण काढण्याचा संयुक्त आदेश PWD विभाग व ग्रामपंचायत यांना देऊनही तब्बल 7 महिन्यानंतर समोरच्या व्यक्तीला सर्व अतिक्रमण काढण्याच्या 3 नोटीस असतानाही फक्त शौचालयाचे अतिक्रमण काढण्यात आले. अतिक्रमण धारकांकडून उज्ज्वला गवळी यांना जीवे मारण्याची धमकी देऊन जागेवर येण्यास मज्जाव केला जात आहे. राहिलेले अतिक्रमण काढण्या अगोदरच त्याने परत शौचालयाचे बेकायदेशीर बांधकाम चालू केले आहे. गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, पदाधिकारी यांना कळवून सुद्धा बेकायदेशीर बांधकाम थांबवण्याची कोणतीही कारवाई झालेली नाही. अतिक्रमण करणारी व्यक्ती व त्याला पाठीशी घालणारे गट विकास अधिकारी, ग्रामपंचायतचे अधिकारी, पदाधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करण्यात यावे, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. प्रतिनिधी विजय लोंढे, पाथर्डी.